साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त बीड शहरातील बिंदुसरा नदीपात्रामध्ये सोमवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे समन्वयक ajinkya chandane यांच्या संकल्पनेतून विविध उपक्रम पार पाडले जात आहेत. त्या अनुषंगाने बिंदुसरा नदीपात्रामध्ये दहा जेसीबीच्या साह्यानं दोन्ही बाजूस एक किलोमीटर अंतरापर्यंत नदीभोवतालची झाडे आणि साचलेला कचरा नदीपात्राबाहेर काढण्यात आला. सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वर्गणीतून हा उपक्रम राबविण्यात आला असून त्यासाठी दोन लाख रुपये खर्च झाला, असे स्पष्टीकरण जयंती उत्सव समितीचे समन्वयक ajinkya chandane यांनी दिले.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती सध्या महाराष्ट्रामध्ये साजरी होत आहे. त्याच पद्धतीने ती बीड शहरातही साजरी होत आहे. बीड शहरामध्ये साहित्य सम्राट गौरव महोत्सव म्हणून आम्ही अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत आहोत आणि त्या अनुषंगाने आज बीड शहरामध्ये बीड शहराच्या मधोमध असणारी बिंदुसरा नदी स्वच्छता अभियान आम्ही जयंतीच्या खर्चामधून करत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून बिंदुसरा नदी स्वच्छता अभियान ही या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं या बीड शहरामध्ये आम्ही करत आहोत. या कार्यक्रमाचा उद्देश हा आहे की बीड शहराचं जे वैभव असणारी नदी आहे, जी घाणीचं साम्राज्य त्याच्यामध्ये पसरलेलं आहे, ते आपल्या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या खर्चातून आपण ते वैभव परत मिळवून देण्याचा या जयंती उत्सव समितीचा उद्देश आहे आणि त्या उद्देशातून बिंदुसरा नदी स्वच्छता अभियान हे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही राबवत आहोत.
दरम्यान एकोणतीस जुलै ते एक ऑगस्ट या कालावधीत सार्वजनिक जयंती उत्सव समितीकडून विविध सामाजिक उपक्रम पार पाडले जाणार आहेत, अशी माहितीही ajinkya chandane यांनी यावेळी दिली. दरम्यान बिंदुसरा नदीपात्र स्वच्छता अभियान कार्यक्रमाचं उद्घाटन जयंती उत्सव समितीचे समन्वयक ajinkya chandane, Sushila Morale, अमृत सारडा, कल्याण आखाडे, शेख निजाम, शंकर विटकर, विजय चांदणे, सतीश विटकर, अमर ढोणे यांच्या हस्ते करण्यात आलं.